नमस्कार पोल्ट्री व्यावसायिक मित्रांनो, पोल्ट्रीमध्ये साधारणतः सतरा ते अठराव्या दिवसानंतर येणारा आजार म्हणजे सी आर डी आणि या सी आर डीवर कमी खर्चात काय उपाययोजना करता येतील या संदर्भात या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने आलं, हळद आणि गूळ हे आपण समोर पाहत आहोत. तर याचं प्रमाण, आल्याचं प्रमाण हजार पक्षाला पन्नास ग्रॅम, हळदीचं प्रमाण हजार पक्षाला शंभर ग्रॅम आणि गुळाचं प्रमाण हजार पक्षाला दोनशे ग्रॅम. गणिती भाषेत सांगितलं तर एकास दोनास चार या प्रमाणात आपण हे सर्व साहित्य घेणार आहोत. याच्या पुढील प्रक्रिया म्हणजे हे आपण आता आलं आणि हळद हे कापून घेणार आहोत. पोल्ट्री व्यावसायिक मित्रांनो, अशा पद्धतीने आपण तुकडे करून घेतलेले. या ठिकाणी मी तुकडे जास्त मोठे आहेत कारण की मी या कमर्शियल मिक्सरमध्ये हे ग्राइंड करणार आहे. परंतु तुम्ही जर घरगुती मिक्सर वापरत असाल तर हळदीला शक्यतो काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु आल्याला जर मोठे तुकडे असले तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. तर त्याच्यामुळे घरगुती मिक्सरमध्ये आलं व हळद बारीक करत असताना तुम्ही शक्यतो आपण जसे कांद्याचे काप करतो भाजीसाठी त्याप्रमाणे केले तर अधिक सोयीचं होईल. अशा प्रकारच्या कमर्शियल मिक्सरमध्ये आपण आले व हळदची पेस्ट करून घेणार आहोत. कमर्शियल मिक्सरमध्ये व्यवस्थितपणे बारीक झाल्यामुळे आपल्याला हे आता उकळवण्यास सोपं जातं. याच्यानंतर आपण हे सर्व मिश्रण साधारणपणे एक तासभर उकळवणार आहोत आणि त्याच्यानंतर ते थंड करून आपण पक्ष्यांना ड्रिंकर डोस करणार आहोत. आले, हळद व गुळाचं मिश्रण दहा लिटर पाण्यात मिक्स करून उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. उकळी आल्यानंतर तासाभरात या दहा लिटरचं एक अंदाजे सहा ते सात लिटर होईपर्यंत आपण उकळवणार आहोत आणि त्याच्यानंतर हे थंड होण्यास सोडणार आहोत. थंड झाल्यानंतर एक तासात हे मिश्रण जवळपास सहा ते सात लिटर शिल्लक राहिलेलं आहे. यानंतर आपण आता हे थंड होण्यास ठेवत आहोत. उकळून थंड झालेलं आलं, हळद व गुळाचं मिश्रण हे तीन लिटर घेऊन बाकीचं सर्व पाणी घेतलेलं आहे आणि हे मिश्रण उन्हाळ्यात संध्याकाळी व पावसाळा आणि हिवाळ्यात सकाळी हे आपण पक्ष्यांना देत असतो. आता याचा ड्रिंकर डोस कसा करायचा हे आपण बघत आहोत. हा एक लिटरचा माप आहे, त्याच्यात प्रत्येक ड्रिंकरमध्ये साधारणतः अडीचशे अडीचशे एम एल जाईल हे या मापात आपण देत आहोत. एक लिटरचं माप साधारणतः चार ड्रिंकरमध्ये पडेल या हिशोबात आपण हे सर्व ड्रिंकरमध्ये ड्रिंकर डोस करतो. ड्रिंकर डोस करताना हे मिश्रण सर्व बाजूला सारखं कसं राहील याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. नाहीतर ड्रिंकरच्या एकाच साईडला हे मिश्रण राहतं व दुसऱ्या बाजूला साधं पाणी राहतं, त्याच्यामुळे पक्षी साधं पाणी जास्त पितो व काही वेळेस अचानक कडवट लागल्यामुळं पक्षी पाणी पिण्याचं टाळतो. या मिश्रणात आलं हे सर्दीवर काम करतं, हळद ही इम्युनिटी पॉवर वाढवण्याचं काम करतं, तर गूळ जे आल्यामुळं या मिश्रणाला एक तिखटपणा येतो तो कमी करण्यासाठी गूळ गुळाचा वापर केलेला आहे. पोल्ट्री व्यावसायिक मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये उन्हाळी व्यवस्थापनातील दोन जुगाड आपण बघणार आहोत आणि त्याच्यासाठी या BackToNature चॅनलला आपण सबस्क्राईब करावे अशी मी आपणास विनंती करतो.